नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहा महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तर ते सहा निर्णय कोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया ते सहा निर्णय कोणते आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहा महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातून राज्यातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक यांच्याबद्दल मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचे काम मोठे आहे. राज्यातील महत्त्वाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम हे आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकाकडून केले जाते. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका या स्थानिक पातळीवर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचे काम करतात. त्या सरकारी योजना या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवितात, याची अंमलबजावणी करतात. या सेविका सरकार आणि सर्वसामान्य जनता यांच्यामधील महत्त्वाच्या दुवा आहेत. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका एकदा आपलं काम करत असताना प्रवास करावा लागतो, तसेच स्थानिक पातळीवर काम करावं लागतं. त्यामुळे एखाद्या वेळी अपघाताची घटना घडली तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचा काय असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी विशेष विमा योजनेची घोषणा केली आहे. या सेविकांना आता सरकारकडून दहा लाखाचं विमा कवच दिले जाणार आहे. तर मित्रांनो, आशा सेविकांसाठी नेमका निर्णय काय आहे ते आपण पाहणार आहोत. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून आता आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तका सानुग्रह अनुदान दिले जाणार आहेत. तसेच ऑन ड्युटी असताना अपघाती मृत्यू असल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपयाची मदत केली जाणार आहे. राज्य सरकारचा हा मोठा निर्णय म्हणजे आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी मोठा दिलासा आहे. तर मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत सहा मोठे निर्णय कोणते झाले ते जाणून घेऊया. तर पहिला आहे पशुसंवर्धन विभाग. राज्य सरकार राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार. मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम आता थेट बँक खात्यात जमा होणार. दुसरा आहे सार्वजनिक आरोग्य विभाग. आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तका सानुग्रह अनुदान दिले जाणार आहे. अपघाती मृत्यू असल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपयाची मदत केली जाणार आहे. तिसरा आहे मदत व पुनर्वसन विभाग. शेती पिकाचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार आहे. चौथा आहे सामान्य पशुशासन विभाग. दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी पदोन्नतीसाठी आरक्षण धोरण आखण्यात आलं आहे. पाचवा आहे सामान्य प्रशासन विभाग.
बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक्कावन्न सदनिका भाडे तत्वावर देणार आहेत. आणि सहावा आहे महसूल विभाग. अशा प्रकारे मित्रांनो सहा निर्णय घेण्यात आले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.